देशभरात ऑगस्ट पंधरा आणि सव्वीस जानेवारीला ध्वजारोहण साजरा केला जातो. तो केवळ शासकीय आणि संस्थात्मक स्तरावर, ज्यामध्ये शासकीय कर्मचारी आणि विद्यार्थीच सहभागी होतात. मात्र दुसरीकडे गाव पातळीवरील सर्वसामान्य नागरिक, व्यापारी असा मोठा वर्ग या ध्वजारोहण कार्यक्रमात सहभागी होण्यापासून वंचित राहत असल्याने गल्ली तिथे ध्वजारोहण झाल्यास यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांना सहभागी होता येईल. याकरिता श्रीरामपूर येथील मुंबादेवी मित्र मंडळाच्या वतीने गल्ली तिथं ध्वजारोहणाची अभिनव उपक्रम राबवित शहरातील साठ सार्वजनिक मंडळांना वीस फुटी पोल, सरकारी तिरंगा ध्वज, दोरी आणि सिमेंटची गोणीचे वाटप करण्यात आले. लोकमान्य टिळक वाचनालय या ठिकाणी घेण्यात आलेल्या या कार्यक्रमास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आचार्य महेश व्यास, संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक रंगनाथ मेंगदे, शशिकांत कडुसकर, भाजपाचे प्रकाश चित्ते, पत्रकार बाळासाहेब भांड, अनिल पांडे, बाळासाहेब नागरे, किरण लुनिया, संजयजी पांडे, राजेंद्र कांबळे, बाळासाहेब आगे, राजेंद्र बोरसे, महेश माळवे, डॉ. दिलीप शिरसाट, प्रशांत शर्मा, सुनीलजी दवंगे, रवींद्र महाले, सुरेश सोनवणे आदींसह सार्वजनिक मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संकल्पना अशी आहे की या भारतामध्ये इन्स्टिट्यूशनल झेंडावंदनाचे कार्यक्रम होतात, म्हणजे शिक्षण संस्थेमध्ये कार्यक्रम होतो, तहसील कचेरी हा संस्थात्मक प्रकार आहे, प्रांत ऑफिस संस्थात्मक प्रकार आहे. या ठिकाणी इन्स्टिट्यूशनल संस्थात्मक कार्यक्रम होतात. त्या संस्थांमध्ये काम करणारे कर्मचारी आणि शैक्षणिक संस्थांमध्ये शिकायला असलेले विद्यार्थी त्या ठिकाणी सहभागी होतात. मात्र या समाजातला, या देशातला सत्तर टक्के समाज या झेंडावंदनापासून वंचित राहतो. त्या दिवशी तो सुट्टी मनवतो, त्या सुट्टीची मजा घेतो. मात्र या ठिकाणी गल्लीबोळामध्ये जर ध्वजस्तंभ निर्माण झाले आणि गल्लीबोळात जर झेंडावंदन झालं तर मोठ्या प्रमाणावर समाजाचा, त्या गल्लीतल्या साऱ्या कुटुंबांचा या झेंडावंदनामध्ये सहभाग राहील. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आम्ही मुंबादेवी तरुण मंडळाच्या वतीने या ठिकाणी झेंडावंदन गल्लीबोळात व्हावं म्हणून साठ मंडळांना या ठिकाणी झेंडावंदनासाठी वीस फुटी पोल, एक तिरंगा खादी ग्रामोद्योगमधून मिळणारा सरकारी तिरंगा आणि दोरी आणि सिमेंटची गोणी अशा स्वरूपाची आम्ही साऱ्या मंडळांना या ठिकाणी मदत केलेली आहे. त्या मंडळांनी पूर्वतयारी करून या साठ मंडळां मिळून किमान पाच ते सहा हजार लोकांनी या झेंडावंदनाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग द्यावा अशी ही साधारणपणे योजना आहे. त्या दृष्टीने मुंबादेवी तरुण मंडळाचा आमचा साऱ्यांचा हा प्रयत्न आहे.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.